महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
उभं राहू दे ना.
अरे नहीं के बोल रहे हो, कुछ भी नहीं है बाईटी.
छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला तुम्ही उपोषणाला बसले, तुमच्या मागण्या काय आहे आणि कशा संदर्भात तुम्ही उपोषणाला बसले?
नमस्कार, मी सुभाष बोर्डे, आम आदमी पार्टीच्या जालना तालुका अध्यक्ष. आमची मागणी आहे की जे जालन्यातील आमचे सहकारी आहेत राजू चिलका यांचा मुलगा छत्रपती संभाजीनगर येथील TV centre येथे साई करिअर अकॅडमीमध्ये पोलीस भरती व आर्मी भरतीचं शिक्षण घेत होता. त्या प्रशिक्षणादरम्यान त्याचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे 18 ऑगस्ट रोजी. तर त्यापर्यंत आजपर्यंत त्याच्यावर संभाजीनगर प्रशासनाने कुठली कारवाई न केली व तिथली पोलिसांनी बेगमपुरा पोलीस ठाण्याचे जगताप साहेब यांनी सांगितलं होतं की बाबा तुम्ही डेड बॉडी घेऊन जा, आम्ही 2-3 दिवसात गुन्हा दाखल करतो. आणि जो तो साई करिअर अकॅडमीचे ते नानगुळे आहेत संचालक, त्यांनी त्या मृतकच्या आईवडिलांना व नातेवाईकांना सांगितले होते की तुम्ही अंत्यविधी उरकून घ्या, तुम्हाला आम्ही 15-20 लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून देतो, तुम्ही आज अगोदर अंत्यविधी करून घ्या. त्यांनी अंत्यविधी केल्यावर नंतर त्यांचे नातेवाईक आई वडील पोलीस स्टेशनला गेले होते. तिथं पोलीस लोकांनी काय केलं, त्यांच्या अकॅडमीच्या लोकांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं यांच्यावर काय करा म्हणून, तर त्यांनी काही केलं नाही. नंतर त्यांना पोलीस स्टेशनमधून हाकलून लावलं. त्यामुळे आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं आयुक्त साहेब छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन दिलं 20 नोव्हेंबर रोजी की या संबंधी तुम्ही जातीने लक्ष घालून कारवाई करा व संबंधित अकॅडमी बंद करून संबंधितावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी आम्ही निवेदन दिलं होतं. तर आज रोजी 1 डिसेंबर 2025 रोजी कोणतीही कारवाई न झाल्यामुळे आम्ही सर्व त्या मयत सनी चिलका याच्या कुटुंबांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर उपोषणाला बसत आहे. आणि आमची मागणी आहे की छत्रपती साई करिअर अकॅडमी जी TV centre आहे ती तात्काळ बंद करण्यात यावी व त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्या कुटुंबियांना शासनातर्फे आर्थिक मदत देण्यात यावी, असं आमची मागणी आहे.
मुलगा हा कोणत्या वर्षाला आणि कोणते प्रशिक्षण घेण्याकरता गेला होता आणि तुम्ही त्या अकॅडमीच्या संचालकाशी काही भेट घेतली का?
अकॅडमीच्या संचालकाशी आमची भेट झालेली नाही आहे आणि मुलगा तिथं पोलीस प्रशिक्षण, पोलीस भरती व आर्मीचं दोन्हीचं प्रशिक्षण घेत होता. जवळपास 1 वर्षापासून तिथं प्रशिक्षण घेत होता आणि तिथं त्यांचं म्हणणं आहे की बुडून मेला. तर मला सांगा, आमची एक मुद्दा आहे की बाबा जर तुमच्या अकॅडमीमध्ये मुलगा शिक्षण घेतोय तर तुम्ही त्यांना बाहेर कसं काय पाठवता?
तुम्ही म्हणताय ते बुडून मेलं तर तुम्ही त्याला बाहेर कसं काय पाठवता? आणि त्यांच्या ज्या दिवशी त्याचा मृत्यू झाला त्या दिवशी त्याच्या वडिलांना त्यांनी सकाळी फोन करून सांगितलं की बाबा मला हे अकॅडमीवाले पैशासाठी खूप मानसिक त्रास देतात, खूप टॉर्चर करतात, तुम्ही काही करून पैसे पाठवा. आता त्याच्यामुळे आम्हाला संशय आहे की त्यांच्या त्या सनी चिलकाचा घातपात झाला आहे असा आम्हाला संशय आहे. त्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करा व साई करिअर अकॅडमी बंद करा.
पोलिसांनी तुम्हाला काय शब्द दिला होता?
पोलिसांनी शब्द दिला होता की तुम्ही यांचा अंत्यविधी करून घ्या, आपण 2-3 दिवसांनी बघू म्हणे. तर यांनी दुःखामध्ये असल्यामुळे यांच्या आई वडिलांनी मृतदेहाचा अंत्यविधी करून घेतला.
तुम्हाला काही लेखी आश्वासन देण्यात आलं होतं?
काहीच नाही, काहीच नाही, लेखी आश्वासन नाही दिलं काही.
तुमचं नाव सांगा.
मी सुभाष बोर्डे, आम आदमी पार्टीचा जालना तालुका अध्यक्ष. आमच्या सोबत आहे मयत सनी चिलका यांचे आई वडील, आत्या, मामा, काका, भाऊ, त्यांचे म्हणजे जवळपास पूर्ण कुटुंब त्यांचे आहे. आजोबा आहे, आजी आहे, सर्वच आहे इथं.
माझा मुलगा फोन केलं होतं. मी म्हणलं काय करायला लागलं म्हणलं भैया, तर म्हणे मी पप्पा आता जेवण करून रूममध्ये आराम करतो म्हणे, असं म्हणले होते मला. आणि त्याच्यानंतर मला अजून फोन म्हणजे केलं होतं, मला टॉर्चर करायला लागले पप्पा, 5000 रुपये देऊन टाका म्हणे, ते फी भरायचे म्हणे, असं म्हणले होते. ते मला मी इकडं लग्नाला होतं निजामाबादला, तिथून येऊन मी म्हणलं पैशाचं हे करून मी देऊन टाकतो भैया तुला म्हणून, असं म्हणलं होतं मी.
तुमचं शेवटचं बोलणं तेवढंच झालं होतं?
हा, शेवटचं तेवढंच आहे.
पोलिसांनी तुम्हाला काही शब्द दिला होता?
पोलिसांनी मला म्हणले डेड बॉडी होतं ना तेव्हा ते पोलीसवाले सर म्हणले होते मला डेड बॉडी, मी ॲम्ब्युलन्स खाली झोपलं होतं, मला म्हणले होते की तुम्ही डेड बॉडी उचला, मी त्यांच्यावर अटक करतो मी आणि केस दाखल करतो मी, आणि मुलावर बी आणि अकॅडमीवर बी, आणि तुम्ही डेड बॉडी उचला आणि ते संस्कार करा असं म्हणले होते.
आतापर्यंत त्यांनी पोलिसांनी काही अटक केली का त्यांना?
काय नाही केले, काय कारवाई नाही केली अजून, एवढंच.
तुमचं नाव सांगा.
राजू देवीदास चिलका.
आता तुमची कलेक्टर साहेबाकडे काय मागणी आहे?
आम्हाला फक्त न्याय पाहिजे आणि आम्हाला त्यांना अकॅडमी बंद पाहिजे आणि गुन्हा दाखल करायला पाहिजे. साई नो बी
आई.
मी आजी आहे. हां, मी आजी आहे. ते आकडमेलला तिकडं गेलेले. मग मी म्हटलं काय करायला लागलं सन्नी? मी जेवण केले, मी रूममध्ये झोपायला चालले. मग एवढं म्हणले. मग नंतर आई बोलले, मग आई आणि वडील बोलले. मग म्हणे काय करायला लागले रे? म्हणलं मी रूममध्ये गेले, झोपायला चालले. मग नंतर फोन आले, मग असं असं झालं म्हणलं. तर मी म्हणलं काय झालं? म्हणे असं झालं म्हणे, मार लागले आणि तुम्ही या लवकर. आणि माझ्या मुलाला म्हणले, मला नाही सांगितलं कोणी. मग मी म्हणलं मग काय झालं रे? म्हणे असं असं झालं म्हणे, तुम्ही लवकर या इथं. आणि तेवढंच म्हणा लागले. मग लवकर या लवकर या, कसं काय झाले? नाही म्हणे असं झालं म्हणे. मग मी आणि नंतर मग असं झाले, मग घरी आणले.
डेड बोर्ड ते सगळं. मग मी म्हणलं काय झालं रे तसं? नाही म्हणे असं असं नको म्हणे, ते घेऊन जाय, नंतर आम्ही देते काय द्यायचं. मग ते जाय घेऊन जाय घेऊन जाय म्हणलं. मग हे रडा लागले, आणलं घरी घरी.
आता हे प्रकरण घडलं एकूण, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे, काय मागणी आहे तुमची आणि तुमचा या लोकांवर काय संशय आहे?
बंद करा.
आम्हाला ते 5 पोरं आहे ना त्याच्यावर चौक मग आखाडमध्ये.
अरे अकॅडमी मेरा
हा ते काय म्हणा लागले म्हणे आम्ही नाही का आखाडमध्ये ते 5 पोरं आहे ना ते पोरासाठी आणून तुम्हाला गोष्टी करून देते असं म्हणले.
तुम्ही बोला, तुम्ही बोला.
पण काय नाही म्हणा लागले ते.
तुमचं नाव सांगा.
ही गाणं की गाणं खडजेशी
आमचं ना चिलका
ओके, ठीक. तुम्ही
पाहिजे. मग ते पोराला त्यांना ते गुन्हा दाखल पाहिजे असं कर.
गुन्हा दाखल.
तुमच्या मुलाची काय पोलीसवाल्याशी काही बोलणं झालं होतं का?
पोलिसाला काय म्हणले, 3 महिन्यापासून येता जाता चालूच आहे. दसरा होऊ द्या, गणपती होऊ द्या, दिवाळी होऊ द्या, असंच म्हणले त्यांनी.
चालत.
हा, असं केस टाकते असं म्हणले. मला आम्हाला असंच का इकडा तिकडा चालू झाला असं आहे.
ही घटना किती वाजता घडली?
आधी मला 18 ऑगस्टला आहे.
किती वाजता? 18 ऑगस्टला.
तुम्हाला काय झालं?
आम्हाला मला किती चांगलं बोलला.
तर आम्हाला माहीतच नाही ना.
1 वाजता मम्मी मी जेवण काय केले, मग आराम करायला लागले, झोपते असं म्हणले. मग 3 वाजता 3:30ला फोन आले, तुमच्या लेकराला मार लागले थोडा, येऊन जा भेटून जा असं म्हणले.
येऊन जा.
कसं काय झाले घंटा 2 घंटालाच आमची म्हणणं त्याच्यावरच हिंमत होता मला.
मग लहान लेकर आहे बघा, एक लेकर दोनच आहे, त्याच्यावरच लई होते.
रडू नका.
हा मग आकडमा
गुन्हा दाखल करा आणि अकॅडमी बंद करा.
बंद करा, बंद करा.
बंद करा, गुन्हा दाखल करा, बघ एवढा म्हणणं आहे आमचा.